संध्याकाळी त्याच दिवशी 19 तारखेला डॉक्टरांनी इथे तिला होल पाडलं आणि होल पाडून म्हणले की आपण तिथं ऑक्सिजन बाहेर पडण्यासाठी मार्ग खुला करून देऊ. आणि ते त्यावेळेस ते ऑपरेशन करत असताना भूल देतोच आपण. ते डॉक्टर म्हणले उद्या सकाळी 10-12 वाजेपर्यंत तिची भूल उतरेल. आम्ही त्यांना असा प्रश्न केला की आता हे भूल उतरल्यानंतर ही नळी किती दिवस ठेवणार? ते म्हणले नळी काय 2-3 महिने जरी राहिली तरी काही अडचण येत नाही आणि असे पेशंट्स आमच्याकडे राहिलेले आहेत. परंतु जेव्हा 20 तारखेच्या संध्याकाळी 10 वाजले तेव्हा ती आम्हाला सोडून गेली आणि आश्चर्याचा धक्काच आम्हाला बसला, कारण जी मुलगी हसत खेळत दवाखान्यात सगळ्यांना मी परत येईन म्हणून सांगते, ती एकदम अचानक निघून जाणं हा आमच्या दृष्टीने फार मोठा एक प्रकारे आकस्मिक हल्लाच होता. आणि डॉक्टरांच्या बोलण्यातून सिरियसनेस कधीच जाणवलं नाही आम्हाला.